चला जॉईन व्हा पोरो, जॉईन व्हा, जॉईन व्हा, हा जॉईन व्हा. याच्यामुळं सांगितलं आहे की आता प्रत्येकजण ग्राउंडच्या मागं लागू लागलं, ग्राउंड करू लागलं. पण हे करत असताना एक गोष्ट तुम्हाला माहीत आहे बब्या, की ग्राउंड करत असताना महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यात ज्या ज्या ठिकाणी पोरगं आहे त्यांचं म्हणणं आलं की सर आम्हाला भरतीबद्दलचे आदेश आलेत, मे बी आठ तारखेला ग्राउंड सुरू होण्याची शक्यता आहे. पण महाराष्ट्रातल्या तमाम पोरांना सांगायलो भ्यायची गरज नाही. काय म्हणालो? भ्यायची गरज नाही. का भ्यायची गरज नाही? सिंपल आयडिया आहे तुम्हाला. जर तुम्ही अभ्यास करत असाल तर, जे अभ्यास करते का मला त्याला बोलावं वाटते, जे अभ्यासच करत नाही पहिली गोष्ट मला त्याला बोलावंच वाटत नाही. जे अभ्यास करते त्या पोराला एक गोष्ट आवर्जून माहिती आहे, ती गोष्ट कोणती माहिती आहे पहा. हां, की बाबा जर अभ्यास तू करत असेल तर तुला माहिती आहे की आपला हा असा खाली भारत देश आहे. सिंपल सांगतो मी, पूर्ण भाग भूगोल शिकवणार आहे, इतिहास ऑनलाईन चालू आहे आपला, हो त्याच्यात हा आपला भारत आहे खालून. येस, आता तू अभ्यास करत असेल तर बबन्या तुला एवढं माहिती आहे की भारतातल्या नऊ राज्यांना समुद्र लागून आहे आणि नऊ राज्यांना लागून असणारा समुद्र सहा हजार शंभर किलोमीटर आहे. जर आपण केंद्रशासित प्रदेशाचा विचार केला तर बबन्या आपल्या भारताला सात हजार पाचशे सतरा किलोमीटरचा समुद्र लागून आहे. आपल्याला माहित आहे इथं गुजरात आहे. ती या सुपीक डोक्यात नापीक विचार येईल की मास्तरानं सांगताना तिथं सांगितलंय डायरेक्ट भूगोल कसं काय चालू केला. तर पहिले मी जे मुद्दा सांगायलो ते लय कामाचा आहे. का बाबा की जरी महाराष्ट्रातल्या अनेक पोरांनी मला फोन केला की सर निविदा तशी आली आहे, सूचना आली आहे की बाबा भरतीबद्दल जागरूक राहा, भरती होण्याची शक्यता आहे. तर आपलं काम काय, ती भरती होईल न होईल पण त्याच्या पहिले तुम्ही जागं होणं काळाची गरज आहे ना. कळलं का? आता याच्यामध्ये वयवाढीचा मुद्दा आहे, याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या साठ सत्तर S C B C certificate न भेटणाऱ्या हजार मुलांचा प्रश्न आहे की बाबा आम्हाला फॉर्म भरता येतील का, आता डायरेक्टच जाहिरातच लागली तर मग आमचं कसं होईल. तर तुम्ही ताण घ्यायचा नाही आहे, मी तुम्हाला आवर्जून सांगालो सर्व गोष्टी सुरळीत होणार आहे. आणि गव्हर्नमेंटनं सहा तारीख, फक्त सहा तारीख ओलांडली की पुन्हा ही भरती प्रक्रिया खोळंबणार आहे. गव्हर्नमेंटनं चॉकलेट दिले समजा सहा तारखेला जर महाराष्ट्रातल्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला हॉल तिकीट कोणाला आलं मला सांगा. जर सहा तारखेला ग्राउंड होत असेल तर आज तीस तारीख आहे, हॉल तिकीट कोणाला आलंय का मला कळवा एकदा फास्ट. हॉल तिकीट आलंय का?
ए बाबन्या, कोणाला हॉल तिकीट आलंय का पहा फक्त. जर तुमच्यापैकी एकालाही हॉल तिकीट आलं नाही तर मला सांगा, जर सहा तारखेला ग्राउंड घेणार असेल तर मग गव्हर्नमेंट हॉल तिकीट कधी पाठवणार? गव्हर्नमेंट हॉल तिकीट कधी पाठवणार? त्याच्यानंतर महत्त्वाची गोष्ट, काही काहीला मेलच नाही आले, मग हॉल तिकीट एकालाही आलं नाही तर याचा अर्थ कन्फर्म धरा की भरती प्रक्रिया सहा जूनला चालू होत नाही. पण मग हे लागलेले पोरं मला डायलॉग हाणायलेत ना की सर तुमच्या पोराला जागरूक करा, आपल्या पोरांना सांगा आठ तारखेला भरती प्रक्रिया चालू होण्याची शक्यता आहे. बाळांनो एक गोष्ट क्लिअर करा, मी का सांगितलं भारतातल्या नऊ राज्यांना समुद्र आहे. इथं गुजरात आहे, या ठिकाणी राज्य आहे महाराष्ट्र, इथं एक गोवा, इथं एक कर्नाटक, इथं केरळ, इथं तामिळनाडू, इथं आंध्र प्रदेश, इथं ओरिसा, इथं पश्चिम बंगाल, एवढ्या राज्यांना समुद्र लागून आहे. यस, आता पहा या ठिकाणी आपल्या भारताच्या अरबी समुद्र आहे. बबन्या का आहे अरबी समुद्र? इथं आहे का मालदीव नावाचं राष्ट्र, राजधानी माले. या ठिकाणी दक्षिण आफ्रिका, इथं Cape of the Good Hope, याला वळसा घालून वास्को the gamma इथं आला आणि आपला वास्को the gamma केला होता. तर सांगायचं तात्पर्य, भारताला नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो. भारतात कशाने पाऊस पडतो? नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडतो. मला सांग, जर पाऊस चालू झाला तर मग ग्राउंडमध्ये भारता महाराष्ट्रातल्या एवढ्या पोरांची सोय करता येईल का? नाही. आता गव्हर्नमेंटनं मे बी तुम्हाला सांगितलंय की काय बाबा चार जूनला निकाल आहे, सहा जूनला सरकार स्थापन आहे, मग सहा जूनला आम्ही रिकामे आहेत आणि आम्ही पोराची भरती घेऊ. आचारसंहितेमध्ये पोलाईस पोर पोलिसांची बेजारी, त्याच्यानंतर पुन्हा जर अशी बेजारी, कारण का पहिले त्याने वीस मे तारीख दिली होती पहा मुंबईच्या निवडणुका, मग ती भरती प्रक्रिया झालीच नाही. ती भरती प्रक्रिया झाली का नाही ना. मग इथं एक गोष्ट क्लिअर करा, जरी त्यांनी डायलॉग मारला असेल तर तुमचं काम आहे, तुमचं तुम्ही रेडी राहा. तुमच्यापैकी हॉल तिकीट एकाला आले नाही ना, मग एकाला आले नाही म्हणजे कॉमन गोष्ट लक्षात घ्या, भरती प्रक्रिया सहा जूनला होत नाही. मग तुम्ही ग्राउंड करणारे, प्रोटीन खाणारे, इच्या तिच्या मागं पळणाऱ्या सर्व दलिंदरांना सांगालो, काही धतुरा फरक पडत नाही. कळलं का? हा, आणि एक गोष्ट क्लिअर करा, मी तुम्हाला वारंवार पोरं म्हणत असतो, तुमच्या नशिबात जी गोष्ट आहे ती जगातला कोणता मायका लाल हिसकून घेऊ शकत नाही. मला कोणतरी वीस रुपये पाठवलेत कमेंट पाहण्यासाठी, ऋत्विक करंडे. काय बाळा तू म्हणणं सांग. सर परभणीत साहेब पडणार, कोणी निवडून आले तर ती ह्या बोकांडीवर जे बसायची ते बसतच आलेत ना. परभणीत कोणी बी आलं तर तुला काय केळं भेटणार आहे, है ना? हे साहेब पडणार आणि ते साहेब निवडून येणार ना, तू काय ते सांग ना. आता पावसाळा आहे, तू घर गळायले, इथलं बघून तिथं ठेवावं लागते, तिथलं पातेलं इथं ठेवावं लागते, संध्याकाळी ते खायचे वांदे. साहेब कोणी येऊ आपल्या बोकांडीवर पाच वर्षे ते बसणारच आहेत. तू तू पाय ना, दुखायले म्हशीचं इंजेक्शन वा घरील काय त्याला, काही गरजच नाही ना. मी बोलायलो काय, तू चालू काय असते, पिक्चर चालू आहे शोले, तुम्हाला तिकडे अग्निपथमध्ये काय नेला, पिंगा अगं पोरी पिंगा घुसला बाजीराव मस्तानी.
वांदे ते छेत. हा, आज एक नवीन व्हिडिओ आलाय, थांब जरासं. काल पाहिला तो हार्दिक पांड्या, तर तुझ्यावरती या नावानिशीच व्हिडिओ घेतो आता. हा, संध्याकाळी आला व्हिडिओ, ते लय चालू आहे बीडचं मॅटर त्याच्यावर. आणि लगेच आपले जितू भाऊ म्हणजे जितेंद्र आव्हाड ते ह्याच्यावर आता सुट्टीच नाही. हा, फक्त विषय काय चाललाय, हा तुमच्या मते मी एवढं सांगेल, पोरांची वयवाढ होईल. तेरा तारखेला न्यायालयीन प्रविष्ट प्रक्रिया डिक्लेअर होणार आहे. जर वयवाढ प्रक्रिया लागू झाली तर ही भरती प्रक्रिया इथं लांबेल. म्हणून महाराष्ट्रातल्या पोरांना विनंती आहे की भिवून जाऊ नका की सहा तारखेला ग्राउंड आलं मग चालूच होईल का, तर पावसाळा आहे, नैऋत्य मोसमी वाऱ्यापासून पाऊस पडेल, नव्याण्णव टक्के ही भरती प्रक्रिया इथं लांबेल, नव्याण्णव टक्के. पण मला महाराष्ट्रातले पोरं आता मला सकाळपासून शंभर जणांनी कॉल केलाय, सर आठ तारखेला भरती प्रक्रिया चालू होण्याची शक्यता आहे. जर आपण प्रामाणिक प्रयत्न केलेत, बाकीच्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलेत, मला जी गोष्ट अवघड गेली का ती भारतातल्या प्रत्येकाला अवघड जाणार आहे. मी काहीच धतुरा केलं नाही तर मला पहिले बी अवघड जाणार आहे, आणि पाच वर्षांनी बी भरती घेतली तर अवघड जाणार आहे, हे ना. आता इथं काय माझ्या क्लासले पोरं येतात, चोवीस तास वडाच्या झाडाखाली बसला तू, हा, तर तुला भरती प्रक्रिया अवघड काय? एस पी साहेबांनी एक जरी जागा ठेवली तू फॉर्म चुकण्यासारखा आहे, तू एवढा गाधा आहे, तू यात बदल काय होणार आहे? काय होईल का? नाही ना. त्यामुळे विनंती आहे पोरो, बावचळून जाऊ नका, आम्ही आहोत सोबत. एस सी बी सीच्या पोरांचं मॅटर आहे, त्या पोरांना वाटेल की कांगणे सरनं आपल्याला वाऱ्यावर सोडलं. आईशपथ सांगतो, मी या पेशामध्ये धंदा म्हणून उतरलेलो नाही, मला हे आवडते. मी क्लास नाही शिकवला ना तर मी एकटा बडबड करत असतो, माझ्या बायकोला एकटा शिकवत असतो मी, पण शिकवल्याशिवाय आपल्याला करमतच नाही. मला वाटतंय मी बोलावून कोणतरी मोह ऐकावं, कळलं का? त्याच्यामुळे आलो. याच्यात प्रसिद्धी पैसा सर्वच आहे, महाराष्ट्रातले लेकरं मानतात, त्याच्यासाठी आपलं काम आहे. ज्यांच्यामुळे आपण मोठे झालोत त्याला इसरायला जमणार नाही. दोन गोष्टी कधी लक्षात ठेवा, आपले चांगले दिवस चालू झाले ना, ज्याच्यामुळे चांगले दिवस आले त्याला इसरायचं नाही, आणि ज्या हरामखोरांना आपल्या वाईट काळात मदत केली नाही त्याला इसरायचं नाही. दोन लोक लय लक्षात ठेवायची. हा, फक्त विषय हा आहे की भरती सहा जूनला चालू झाली तर जगातल्या प्रत्येकाला अवघड जाणार आहे. तिथून पुढं मात्र तीन महिने आपल्याला लेखीला भेटणार, एवढी गोष्ट आवर्जून क्लिअर करा. तीन महिन्याचा कालावधी आपल्याला लेखीला भेटणार, कळलं का? मागे आपण पाहिलं असेल की दोन हजार एकोणीसला बाब्या अठ्ठावीस है ना नोव्हेंबर दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरे साहेबानं मुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. त्याच्या अगोदर बहात्तर तासाचं राजकारण झालं होतं. सकाळ सकाळी शपथ, तू झोपेत उठला, रपकन कळालं तुला महाराष्ट्रात मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री झालेत, कळलं होतं ना? तसं होऊ शकतं ते हो न हो, पण आपलं काम काय, तीन महिन्याचा कालावधी तिथे भेटला.
तर एवढ्या दिवस आपण मेहनत केली, नव्या उमेदीचे बारावी जस्ट झालेले, मागल्या वर्षी बारावी झालेले, वजनान कमी असणारे, गोळ्या एवढं वजन असणारे, त्याचं ग्राउंड काय होईल, कमी जाईल. पण तुमचं ग्राउंड आत्तापर्यंत तुम्ही काय करू लागले, तर तुमचं ग्राउंड उद्या बी म्हणलं तेवढं यायला पाहिजे, परवाही म्हणलं तेवढं यायला पाहिजे, आणि आज जरी म्हणलं तरी तेवढंच यायला पाहिजे. त्याच्यात तुम्हाला कुठला दोष आहे का? नाही ना. मग तुमचं काम तेवढं झाल्यावर लेखील तीन महिने भेटले तर मग लई मोठा ताण नाही. महाराष्ट्रात मग हे यूट्यूब, त्याच्यानंतर महाराष्ट्रात अनेक चॅनल, पाच सेकंदात गणित शिका, चला चल द्या, है ना, डडंग टटंग, कोणाचं काय चाललं पता लाग ना, तुला काय पाहावं पता लाग ना, त्याच्यात तू बोर झाला, संध्याकाळी एक हजार चोवीस डब्ल्यू डब्ल्यू डडांग, काय शिकवायचं आम्ही, काहीच होत नाही ना. हां, काय म्हणाले ते दारूबंदीचं काय झालं, दारूबंदीचं आणखी निकालत नाही, त्याच्यात बी वांदे आहेत. सर मोबाईल गरम काहून होऊन राहिला हो? तू जाळापाशी बसलेला आहे. हां सर आवाज येत नाही, त्या कानात येऊन बोलतो. हां सर हार्दिक पांड्याच्या बायकोची लग्न करायचे म्हणे, सुधार तू. हो ते अजित काय म्हणते रे, पुढं नाव त्यांनी दिलं अजित, हा जाऊ दे, तू काय ते गरीब बोलून पोरं लुटले काय माहिती, कोणं लुटले काय माहीत. आणि यासारखं लुटायसारखंच काय होतं, याकडं ईसा कंपनीची दीडशे रुपयाची अंडरपॅन्ट आहे, काय आहे ती याकडे लुटायसारखं? अरे शनिवार बाजारातून तू शंभराच्या दोन बन्याली घेणारा, तुला कोण लुटणार आहे? आ तू काय आला भापारे हाणायला, चालायला चलते ना. हो जेवण झाले नाही तर कर मटण येतो, पण मी खात नाही, दोन तीन बोकांडी दुसरी आणतो. विषय लक्षात घ्या, भरती प्रक्रिया नव्याण्णव टक्के लांबण्याची शक्यता आहे, तरी पण मी काही गव्हर्नमेंट नाही, मी डायलॉग मारल्यानं होणार नाही, तुम्ही जागरूक राहा. बे फक्त सांगायचं तात्पर्य, आज तीस तारीख आहे, उद्या एक तारीख आहे, या दोन दिवसात हॉल तिकीट आलं नाही तर मग आपली भरती प्रक्रिया जूनमध्ये होणार नाही. काळ्या दगडावली पांढरी रेख, जुलैमध्ये तर भरती घेऊच शकत नाही, जूनमध्येच पाऊस येतो ना पंधरा तारखेला, कळलं का? जूनमध्येच पाऊस येत असेल भरती कशी घेता येईल, है ना? पावसात कुठं पळत आहे तू, सरळ पळताय ना असं, तर पावसात काय पळशील? हा आता मोकारीशे घेतला पण किती live येतात आता पहा, हे पंधराशे पाहिलेत. हा आज चांगलं काही शिकवायला घेतलं असतं मग नसता live आला. सुधरा रे, विनंती आहे, अभ्यास करा, चार विषय आहेत, चालू घडामोडीवर फोकस करा. चालू घडामोडीचं तीस तारखेला आपलं पुस्तक आलंय, हॉस्टेल पण आहे, तिथं तुला खाया पियाला नाही आवडलं तर तू येऊच नको. तू या घरी पंचपक्वान आहे, सकाळी उठल्या उठल्या तू माय तुला नाश्ता देती, त्याच्यानंतर बाप्पा है ना कोलामचा तांदूळ असते, काय तू खिचडी बिचडी, अरे परातीत रात्रीची उरलेली भाकर काला करून खातो तू, इथं आल्यावर डायला खातो. सुधर रे, मायबापाच्या कष्टाची जाणीव ठेवा जराशी, आगाव माज करू नका, है ना. बरं झालं आपण I P एसची तयारी करणं, कॉन्स्टेबलची तयारी करताना एवढे नाटकं तू यात म्हणल्यावर तू I P S कसा होशील रे?
आ तो उगी मही मजा घ्यायला, जन्मताना माईल त्रास, बाहेर आल्यावर समाजाला त्रास, जिथे तिथं क्लासमध्ये आला मास्तराला त्रास. विनंती एक आहे, भरती प्रक्रिया मे बी लांबण्याची शक्यता आहे, म्हणून जागरूक राहा आणि आपलं जे चालवलं ते रेग्युलर चालवा. चेहऱ्यावर स्माईल ठेवा, चांगले मित्र जोडा. मागं आपण कशामुळे रिझल्ट गेलता, काय कारण झालं त्याचा थोडा अभ्यास करा. ओके, सर्वांना शुभेच्छा. संध्याकाळी आपला क्लास आहे ठाणे ग्रामीण पोलीसचा उरलेला पेपर. उद्यापासून आपण रेग्युलर ते चालू करायचे. ताण घेऊ नका, लई डाटा आहे आपल्याकडे, लई बोलतो उद्यापासून. ओके, हां, देऊ शुभेच्छा सर्वांना. हो, आता एक मित्र आलेत, ते यायचे तीनशे मग दोनशे. जातो आम्ही आता. जय हिंद, जय महाराष्ट्र. आजा आहे आजा, तीनशे रुपये घेऊन आलाय क्वार्टरचा आजा. हा हा वडा झाडाखाली बसलो होतं, तिथून तीनशे घेऊन आले. मला म्हणाले दोनशे द्या, भाव वाढलेत. चल जाऊ आजा सोबत. हा, जय हिंद, जय महाराष्ट्र.